जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
स्वरतरंग संगीत अकॅडमीचा एक हजार चारशे साठावा कार्यक्रम सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह इचलकरंजी येथे रविवारी दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत होत असून अकॅडमीतील गुणवंत गायक व गायिका यांच्या माध्यमातून एकोणीसशे नव्वदच्या दशकातील हिंदी सुपरहिट सुमधुर लोकप्रिय गीतांची मेजवानी लवकरच इचलकरंजीतील संगीत रसिकांना माननीय श्री श्रीपती कोरे सर, डॉक्टर शुभांगी कोरे यांच्या माध्यमातून निर्माण होते. कोरे परिवार आजपर्यंत संगीत क्षेत्रामध्ये नेहमीच नवनवीन प्रयोग करत इचलकरंजी व पंचक्रोशीतील संगीत रसिकांना नेहमीच संगीतमय पर्वणी देत आलाय. स्वरतरंग संगीत अकॅडमीतील शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांची कसून केलेली मेहनत रसिकांना पाहायला मिळणार आहे. उत्कृष्ट संयोजन, लाईट व्यवस्था, उत्कृष्ट वॉल, एल ई डी light, रसिकांना मंत्रमुग्ध करणारा साऊंड असा सर्वार्थाने परिपूर्ण कार्यक्रम एकोणीसशे नव्वद गोल्डन हिट्स लवकरच आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आपल्या सेवेसाठी येत असून या कार्यक्रमाच्या सर्व सरावाचं उद्घाटन भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष माननीय श्री आशिष खंडेलवाल साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी योगेश निर्मळ, स्वरतरंगचे संस्थापक अध्यक्ष श्रीपती कोरे सर, उपाध्यक्ष माननीय श्री वैभव माळी सर, खजिनदार डॉक्टर शुभांगी कोरे, कार्याध्यक्ष सौ भक्ती माळी, नूतन संचालक श्री सचिन माने व कार्यक्रमात सहभागी असणारे सर्व कलाकार उपस्थित होते. माननीय श्री आशिष खंडेलवाल साहेबांच्या हस्ते गणेशाची पूजा करून श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. एक दर्जेदार कार्यक्रम इचलकरंजीच्या रसिकांना देण्याचं आश्वासन श्री अनुभवी कोरे सर यांनी सर्व कलाकारांचा आत्मविश्वास पाहून दिला. हा कार्यक्रम लवकरच आपल्या भेटीसाठी येतोय. या कार्यक्रमात स्वरतरंग संगीत अकॅडमीचे यशवंत व गुणवंत कलाकार सहभागी होतात. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.